महिला डॉक्टरचे चारित्र्यहनन करणाऱ्या रुपाली चाकणकर अजूनही पदावर कशा? ajitpawar कशा कोणत्या रूपात अडकलेत? प्रकाश महाजनांचा सवाल. फलटण डॉक्टर आत्महत्या प्रकरणावरून मनसेचे माजी प्रवक्ते प्रकाश महाजन यांनी रुपाली चाकणकर आणि जयकुमार गोरे यांच्यावर जोरदार टीका केली. मृत महिलेचे चारित्र्यहनन करणाऱ्या रुपाली चाकणकर अजूनही पदावर कशा? ajitpawar अशा कोणत्या रूपात अडकलेत असा प्रश्न त्यांनी विचारलाय. जयकुमार गोरे यांच्यासारखे लोक हे मूळचे बाहेरचे आहेत, बाहेरून येताना त्यांनी सोबत रोग आणल्याची टीका महाजन यांनी केली. फलटण महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणावरून प्रकाश महाजन यांनी राज्य सरकारवर ताशेरे ओढले. तसेच गोपीनाथ मुंडे यांच्या वारस कोण यावर बोलणाऱ्या पाशा पटेल यांच्यावरही त्यांनी उपटसुंब म्हणत टीका केली. फलटण प्रकरणात महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकरांनी पत्रकार परिषद घेऊन मृत महिलेचे चाट समोर आणले. त्यावरून प्रकाश महाजन यांनी त्यांच्यावर टीका केली. रुपाली चाकणकरांनी त्या मृत महिलेचे चारित्र्यहनन केल्याचं प्रकाश महाजन यांनी म्हटलंय. ती डॉक्टर बीड जिल्ह्यातील असल्याने आमचे भावनात्मक नाते आहे आणि एवढं होऊनही रुपाली चाकणकर महिला आयोगाच्या अध्यक्षपदी कशा? ajitpawar कोणत्या रूपात अडकलेत असा प्रश्न त्यांनी विचारलाय. मुख्यमंत्री फडणवीस हे रणजित सिंह नाईक निंबाळकर यांना कशी काय क्लीन चिट देऊ शकतात? चौकशीत ते जर निर्दोष असतील तर हरकत नाही. अशा प्रकारची माणसं तुमच्या भोवती गोळा होत असतील तर पक्ष बदनाम होणारच.
पहिली गोष्ट अशी आहे की ती बिचारी मुलगी बीड जिल्ह्यातली, त्याच्यामुळे आमचे भावनात्मक नातं, तिनं आत्महत्या केली. पण महिला आयोगाच्या अध्यक्षा अजून कशा पदावर आहेत मला हेच कळालं नाही. त्या बाईनं तिचं चारित्र्य हरण केलं, एखाद्या मेलेल्या स्त्रीचं, सुशिक्षित स्त्रीचं अशा पद्धतीनं रुपाली चाकणकरनं चारित्र्य हनन करावं आणि ajitpawar का गप्प बसतायत? कसं काय मुख्यमंत्री रणजित निंबाळकरला क्लीन चिट देऊ शकतात? तुम्ही आता यासाठी स्थापन करताय, यासाठीच्या चौकशीत ते निर्दोष असले तर हरकत नाही ना, पण कित्येक गरीब लोकांवर शेकडो बोगस केस घालणारा हाच माणूस आहे ना, मग हा कसं काय तुम्ही त्याला क्लीन चिट देऊ शकता? अशा पद्धतीची माणसं जर तुमच्या भोवती गोळा होतील तर पक्ष बदनामच होणार, दुसरं काय होणार आहे? अहो आता जयकुमार गोरेचं लोकांनी काय काय नाही दाखवलं. ज्या महिलेला ह्यांनी 1 कोटी रुपये देताना ट्रॅप केलं, ईडीने विचारलं की 1 कोटी रुपये कुठून आले ते, ती बिचारी महिला ट्रॅप झाली. यांच्या दृष्टीनं स्त्री जर एक फक्त उपभोगाची वस्तू असेल तर त्यांच्या तोंडून हे उद्गार येणारच ना. अडचण कशी झाली हे कुणीही मूळ भाजपचे नाही आहे, त्याच्यामुळे बाहेरून आले त्यांच्यावरती त्यांचे रोग घेऊनच आले. असं कसं एक कॅबिनेट मंत्री बोलू शकतो? समजा असतील, काय म्हणणं आहे तुमचं, त्या मुलीचे काही चॅटिंग असतील म्हणून तिला आत्महत्या करायला लावायची का? का खून अजून ठरलं नाही? हा वेश्येला सुद्धा सन्मान असतो, ती कोणत्या तरी मजबुरीतून धंदा करत असते म्हणून तुम्ही असं मानणार का की वेश्याला काही सन्मान नाही? ते कुठली भाषा आहे?
आजकालचा राजकारणी चार पुस्तकं वाचत नाही, वर्तमानपत्र सुद्धा वाचत असतील नाही, त्याच्यामुळे त्यांच्याकडून हीच अपेक्षा, दुसरं काहीच येऊ शकत नाही. किती दिवस झाले नुसतं ajitpawar पीडितांच्या कुटुंबाला फोनवर बोलले, काय चाकणकर बाईला घरी पाठवलं नाही. असं कोणत्या रूपात अडकले ajitpawar? घरी पाठवायला पाहिजे. प्रत्येक जण त्या म्हणजे ती जी बिचारी गेली जीवानिशी, तिच्यावर सगळेजण राजकारण करू लागले, दुसरं काय करायला? तिला न्याय देण्याच्या दिवशी कुणीच बोलत नाही.
Bureau report, SBN Marathi, Solapur.